गावठी कोंबडा. आता मस्त 2 दिवस ट्रेन मध्ये प्रवास,
आता आमचा सफर चालू झालेला आहे, ट्रेन चालू झाली.
सफर चालू झालेला आहे 2 दिवस.
कसा केलाय बघा, एकदम स्पेशल लपेटा.
एकदम भारी भारी, एक नंबर.
कुकोन.
चलो फायनली 40 तास ट्रेन मध्ये प्रवास करून आम्ही पोहोचलो. आता इथून पण 4 तासाचा प्रवास आहे गाडीमध्ये. सो यावेळी बस नाही, सर्वांसाठी 4 व्हीलर अवेलेबल केलेले आहेत. वा, एक नंबर.
खरंच रूम बद्दल कंप्लेंट कधीच नसते आणि रूम आम्हाला पर्सनली आवडतात हरीश टूर्सच्या.
कधीच नसते, कधीच नसते. आणि व्ह्यू बघ डायरेक्ट रूम मधून ना, एक नंबर.
खाली बघा, मस्त.
चलो मस्त, आता आलो तर आम्ही मॉल रोडला आणि एक नंबर भारी. म्हणजे 2 दिवसाची ट्रॅव्हलिंग एका सेकंदात
थकावा दूर, कारण सिटी एवढी किती.
थकावा दूर. एक नंबर. तुम्हाला बॅकग्राऊंड वरनं दिसतच असेल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. सो मागे पसारा बघताय तुम्ही, आम्ही निघालो आहोत ते म्हणजे दार्जिलिंग, सिक्कीम, गँगटॉक फिरायला. सो चला, बॅगा वगैरे भरून झाल्यात, अजून चालूच आहे आणि मॅडमची तयारी काय होत नाही. सो तुम्ही आता कंटिन्यू 7-8 दिवस आमच्यासोबत दार्जिलिंग एन्जॉय करा, नेपाळ बॉर्डर.
हा,
चला तयारी करा पटापट.
एकीकडे तयारी, एकीकडे किचन साफ.
कसा किचन साफ, म्हणजे 10 दिवसातून आल्यावर पण किचन चकचकीत दिसला पाहिजे.
आता 10 दिवस नाही, साफच दिसला पाहिजे. हा,
सो चला, आपली ट्रेन आहे 12, 12:15ची ट्रेन आहे, लवकरात लवकर पोहोचू. आणि मस्त जेवणासाठी घेतली कोळंबी.
कोळंबी.
अजून भरपूर काय करायचं होतं पण टाईम नाही झाला, लेट म्हणजे लेट झालं.
टाइमच नाही पुरला, लेट झालो आम्ही.
सो चला आता बघूया कोण कोण आहेत. 50-60 जण तर असतातच असतात नॉर्मली, बघूया.
हा, आणि आज
आणि कोणासोबत चालू ते सांगायची गरजच नाही. हरीश टूर्स अँड ट्रॅव्हल्स एकदम बेस्ट. सगळं जेवण असो, प्रवास असो, नियोजन एक नंबर.
खूप भारी. हा,
म्हणून तर आम्ही प्रत्येक ट्रिपला जातो. सो चला चला मॅडम.
चला चला. आणि आजपासून 10 दिवस आपल्या ब्लॉगमध्ये नवीन नवीन चेहरे दिसतील, नवीन नवीन माणसांची ओळख होईल.
येस, चेहरे दिसतील. येस,
सो बघूयात ट्रिप कशी होते आणि किती आम्ही एन्जॉय करतो.
कशी होते एन्जॉय करतो. सो चला बॅगा वगैरे पॅक करतो आणि घाईघाईतच निघतो. वाजले ते म्हणजे आता नाही पोचू बरोबर आम्ही टायमावर, काय हरकत नाही. 9 म्हणजे 9:30 पर्यंत तरी घरातून आम्ही निघू. चला भाकरी वगैरे घेतलेल्या आहेत पद्धतशीर. सो कंटिन्यू राहा तुम्ही आमच्या सोबत.
आणि ऐका हो, 4 महिन्यापासून आम्हाला माहिती आहे का आम्हाला दार्जिलिंगला जायचंय, दार्जिलिंगला जायचंय.
हा जायचंय
तरी आम्ही बॅग कधी पॅक केल्या? रात्री 3 वाजता.
सकाळी. आणि आता ही काय हा
3 वाजता कपडे भरून झाले आणि अजून लावले पण नाही. एक आत्ता लावली मगाशी आणि ती लावली पण नाही.
लावले पण नाही. येस, सो चलो पनवेलला काकाकडे गाडी ठेवली आणि भावाने आपल्या ओला बुक केली. आता डायरेक्ट स्टेशनला आणि मॅडम आपल्या आतमध्ये मस्त आराम करतात.
स्टेशन.
सो चला पटापट पोहोचूया, जाम उशीर झालाय.
हो, उशीर झालाय.
हा चल तू मध्ये बस.
खोटा खोटा टायमिंग सांगता आम्हाला तुम्ही.
खोटा खोटा, मग खोटा खोटा चांगला तर लवकर तयारी होईल ना. Good morning.
हो.
हो तुम्ही पुढे बसा, मी बसते.
चला बसा बसा, अध्यक्ष अध्यक्ष साहेब बसा पुढे बसा.
पोहोचलो आम्ही स्टेशनला.
भाऊ.
हो
बोललो ना, मी बोललो ना,
हा,
येस येस, बोलला बोलला.
म्हणून बॅग मध्ये काही घ्यायचा नसतो.
घ्यायचं नसतं.
सो आमची गाडी पण लागलेली आहे. बोलला ते खरं झालं भाऊ.
आपलं सामान तिकडे गेलं पण.
हा जाऊ दे, आपला बरोबर जाईल तो टायमावर. बोगी नंबर 4
अच्छा,
फुल सिक्युरिटी असतं.
लाईन लागली.
सो चला आता आमचे बाकीचे मेंबर कुठे आहेत बघूया. शोध मोहीम चालू आहे आमची. भाऊ ही लाईन लागली दर्शनाची. ताईचा फोन आलाय, आम्ही चांगलं पोहोचलो ना अजून.
नीतूताई सोबत प्रँक.
हॅलो. हा
अरे आमची गाडी झालत नाही.
पण गाडीच हलत नाही. मग चांगला आता शिव्या दिल्या, काय कधी करू आता. पोहोचता चल. हा
पण ताई तुम्ही घाबरले नाही? घाबरले?
नाही पण त्याला कॉन्फिडन्स होता ना पोहोचू आपण.
हा,
आम्हाला नाही लागली.
आम्हाला अजिबात नाही लागली.
गेला कुठं तो?
सो चला ताई आणि दादा आम्हाला इथेच भेटले आता.
आम्हाला दिसली तिथं तू.
हा, आम्हाला दिसले. आणि आता बघूयात कोण कोण मेंबर आहेत आपल्या सोबत यावेळेस दार्जिलिंगला.
चला गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
ट्रेन सुटली आणि आम्ही
आम्हाला एवढी भूक लागली की ब्लॉगची पण आठवण नाही काय ना, डायरेक्ट सुरुवात.
आठवण नाही राहिले. सो आजचा मेनू बघा, मस्त कोळंबी, गावठी कोंबडा. भाई नाद करा पण भाऊचा कुठं कोंबडा कापला शिजवला कधी समजला नाही. त्यांचा दाखवी ना दाल मुंडी खाताना बिचारी व्हेज.
व्हेज वाले आहेत ते, व्हेज वाले.
सो चला यांचा उपवास आहे आज.
त्यांचा उपवास होता तरी दालमुंडी आणली. ही बघा दालमुंडी.
दाल मुंडी आणली हो, मस्त गावठी कोंबडा. आता मस्त 2 दिवस ट्रेन मध्ये प्रवास,
आता आमचा सफर चालू झालेला आहे, ट्रेन चालू झाली.
सफर चालू झालेला आहे 2 दिवस.
कसा केलाय बघा, एकदम स्पेशल लपेटा.
एकदम भारी भारी, एक नंबर.
कुकोन.
खूप भारी आहे, भारी एक नंबर. नाही भारी लागला बरं खरोखर. कसा काम.
मस्त बनवलं, टेस्टी आला.
दादा उपास सोडल, संध्याकाळपर्यंत उपास सोडतोय. आपण लेट जाऊ 11 वाजता, 11-12 उपासाला माफ असत.
संकष्टी.
संकष्टी मग संपला विषयच नाही,
विषयच नाही आता.
सगळा आज संपवायला लागल.
सगळा आज संपवायला लागेल.
अजून बोंबील आणि सुकट पण आहे.
<laughs> मग आपण त्या एक 4 वाजता पण अंक करू संध्याकाळी.
संध्याकाळी काय? हा,
दुपारच्या सगळ्या झोपा काढल्या मस्त.
दोन दोन तीन तीन तास झोपली सगळी.
येस, आणि वातावरण एकदम भारी आहे बाहेर. नमस्कार भाऊ, आम्हाला जॉईन झालेत कल्याणवरून आणि एक नंबर सोय केली काय, किचनच घेऊन आलं ते सगळा वेलची वेलची सगळं.
आणि त्यावी त्यावी येताना अख्खा किचनच घेऊन आल्या, त्यांना तर टेन्शनच नाही. आता चहा चहा बनवत घेतले त्यासाठी वेलची पण आणले.
वेलचीचा चहा पाहिजे आहे, इलायची
इलायची वाला
इलायची. कॉफी पाहिजे
ते पण आहे.
आहे,
आहे. काकडी पाहिजे
आहे पेरू.
आहे, आहे, काय नाही ते बोला.
अजून पेरू आहे.
बघ सोय पाहिजे तर अशी काय.
थांबा एक मिनिट. नंतर तो पाऊस कुठे? पाऊस पाऊस
दुपारी जेवणाला मुंडी सुद्धा आणली होती.
हा हा हो, मुंडी. ही ट्रिप आपली डेंजर आहे. खाना पिना, गावठी कोंबडा, मुंडी बिंडी, चहा बघ,
हो हो. यो यो कशासाठी आपण वापरायचो स्कूलमध्ये? पेन
पेन पेन्स,
पेन्सिल ठेवायला.
पेन्सिल ठेवायला. इथे बघा आता
दादा, एक टाकू का दोन?
डस्टबिन. अरे ये सगळा
डस्टबिन बॅग, चम्मच, सोलर, सुरी. डस्टबिन बॅग रेडी केली.
ही डस्टबिन बॅग रेडी आहे.
अगं मग राहू दे सर, रात्रीपर्यंत.
सगळा काम
एकदम प्रोफेशनल काम करून टाकलाय.
आणि हे बघा, स्वच्छ भारत अभियान फॉलो करतो आम्ही.
हे मग तेच ना, स्वच्छ भारत अभियान.
इटली.
दादाला
चला आता मस्त चहा पितो, परत एक झोप काढतो आणि जेवायला उठतो.
जेवायला उठतो.
भाई काम 25,
आता पुरणपोळीचा मान.
काम 25 आहे खरंच. सगळे सण साजरे होतात इथं.
इथे सर्व काही भेटेल, इथे सर्व काही भेटेल आमच्याकडे.
हो
नाही थांबले, अजून साजरे होतील.
2 दिवसांत सगळे सण साजरे होते.
डबे खोलते मी, थांब.
हो
मोदक
नाही, मोदक नाही.
हा पण ठीक आहे, मग ठीक आहे.
मोदक नाही, नंतर भेटल्यावर डब्बा खोलल्यावर समजेल.
नाही तर नाही तर नाव घेतला का हजर, नाव घेतला काय.
हो. नाश्ता करून झाला आणि आम्ही निघालो फेर फटका मारायला.
आखी ट्रेन बघून घेतो आता.
हा, म्हणजे आता सोबत कोण कोण आहेत सर्वांची ओळख करून घेतो आम्ही.
ह्या सर्व थ्री टायर आहेत.
हा,
टाकून द्या.
चला रात्रीचे वाजलेत 9 आणि आम्ही पुन्हा एकदा जेवायची सुरुवात केलेली आहे.
आमचा नुसतं खायचं काम आहे आमचं फक्त.
नुसता जेवा आणि आराम करा आणि झोपा.
झोपा.
उद्याचे पण चेहरे असेच दिसणार आहेत आणि परवाचे पण असेच दिसणार आहेत.
दिशा, तू झोपली नाही, पण तू असं वाटतंय का झोपून उठले
हो हे झोपली हा दुपारी.
बिचारी सकाळी 7 वाजता उठून, सकाळी 7 वाजता उठून पहिले मच्छी बनवली,
दुपारी.
हा
दोन भाज्या, या चटण्या कसल्या यांच्या दोन कोंबडा.
हा हा बस नुसतं तारीफ चाललंय बघ, तारीफ.
नुसती तारीफ बायकोची, आल्यापासून नुसती तारीफ.
काय काय हा, सासूबाईचं नाव घ्या ना.
विशेष प्रेम आहे जावयावर.
विशेष प्रेम. सो चला आता जेवू आणि डायरेक्ट सकाळी मॉर्निंगला भेटू.
हो, ते पण काहीतरी खायला घेऊन.
हा, पर्याय नाही,
प्रेम करावं लागेल.
एकूणचा एक जावं.
आमचा आता दुसरा दिवस उगवलेला आहे. आमचा नाश्ता वगैरे झाला, दुपारची जेवणाची पण वेळ झाली आहे आणि आमची शॉपिंग चालू झाली
ये खादी कपड़ा है, इसका कपड़ा अलग है, इसका कपड़ा अलग है।
म्हणजे बायका जाते तिथं काय स्वराचं नाही.
ट्रेनमध्ये.
कितीला देणार
देने का बोलो ना.
आता ह्यो लंगोट घेतला
सांग.
लंगोट नाही
नवऱ्याला लंगोट,
10 रुपये कम दीजिए, 130 दीजिए.
120.
मग दुसरा काय घेता?
तो 100 बोलतो, नाही बोलतो तो मी.
भैया, पहिले 100 बोले थे ना आप?
100ला दोन ना.
नहीं सर, 140 का.
ये 100 का लेगा, मैं लेगी, ये भी लेगी.
हाँ.
आपका बात समझ गए मैम, जो 100 का है वो 100 में बोले.
हाँ हाँ
आपको ये लीजिए, 100 में मिलेगा.
ये 120 में.
वो 130 दिए सर.
बरं, पातळ पातळ.
बरं,
हाँ ना, सुट्टी
ये पतला ही आता है, धोने के बाद थोड़ा गपस होता है, इसमें पानी सबसे ज्यादा करते हैं.
देने का बोलो. चलो 120 ले लो अभी लास्ट. वो तो 100 ही बोल रही है, मैं बराबर बोली चलो.
दिला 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 तर
ट्रेन मध्ये चालली आमची शॉपिंग.
कितना तो चार
ये तो बाय दोन दोन ना, 120 ला एक दोन
हा, मला पण घ्या. हा हा,
इकडे आपलं
तीन.
दिशा पण घेत असेल ना?
हा मग तेच ना, आपण तिघीन तीन.
दिशा.
घ्या
हो, कोक पिता का? Diet Coke.
Diet Coke.
बा डाएट करून जावाचा कुठं आहे?
पाहिजे.
त्यांना दुसरं कोक.
मग काय आम्हाला कॉक कॉक पाहिजे, कोंबडा.
हाड दिया.
खाल्ला ना काल?
अरे तसाच राहू दे, घे मी.
ऐसे कैसे भैया?
ये घर में कटिंग करके रखते हैं सर.
हाँ, वो तागा ही रहता है.
हाँ, सीसर not allow है.
हे दोन 120,
तागा असते का?
हाँ जी सर,
हाँ, तागा असतो.
हे दोन 120 ला, मग ते चार.
हा.
सीसर not allowed है.
चला द्या आम्हाला, झाली आमची शॉपिंग.
सीसर रखने से 3000 रुपये फाइन है.
झाली शॉपिंग.
हो, जेवता
काय जेवताव जेवताव निस्ता ट्रेन मध्ये बसलो पासून खाताव जेवताव ना झोपताव.
आज. अरे त्याच अख्खी ट्रेन मध्ये त्याच.
सो आता कुठं आहो आपण? काय भाऊ?
रोड रोड कट्टा काहीतरी.
नाही नाही नाही, MP सोडला ना?
उडीसा उडीसा.
ओडिसा ओडिसा ओडिसा.
अच्छा, ओडिसा मधून आम्ही चंद्रयान 5 आता उड्डाण करणार आहोत चंद्रावर. कसली आहे बघ काकडी,
काकडी आता कापतात नाही.
काकडोबा.
काकडोबा.
आजचा मेनू काय काय आता आपला लंचचा मेनू?
आजचा मेनू काय आहे? आज उपवास आहे.
चांगली.
कुठली भाजी आहे?
नाही, पनीर.
पनीर. पनीर ती बुर्जी वाटते मग अंड्याची. आज उपवास आहे हो.
समजून घ्या, बुधवारचा आनंद घ्या.
ठीक आहे.
काही कुठे ठेवायचे?
ही दालमुंडी,
दालमुंडी.
दालमुंडी नाही रे, सोयाबीन.
दाल सोयाबीन. आज उपवास
सोयाबीन आहे.
चना डाळ सोयाबीन काय
आहे ना आज? आज उपवास आहे.
आज संकष्टी मस्त 2 दिवस आमचे खाण्यापिण्यातच चाललंय.
जमा सोलते काकडी. हो, आणि आज संकष्टीच ऍक्च्युली आमचा एक टाइम उपवास असतो सगळ्यांचाच, पण हा बाहेर आल्यावर कोणालाच उपवास म्हणजे जमत नाही ते ट्रॅव्हलिंग मध्ये.
उपवास असतो पण आज सोडला सगळे. येस. सो चला बघूया आता पूर्ण डिश भरल्यावर मेनू दाखवू आम्ही.
त्या दादांचं काहीतरी काम चालू आहे बघा ना
आता सध्या
दादा बायकोसाठी किती वर्ष झाली लग्नाला?
तिकडे. किती विशेष, किती प्रेम बघा. 20.
तरी बघा बायकोसाठी प्रेम काय बोलायचं.
बघा बघा
न्यूली मॅरिड कपल
हो
बघा जरा,
वाटतात, न्यूली मॅरिड कपल.
हो,
Thank you thank you.
किती जीव बघा ना, आल्यापासून सोडत नाही तो.
येस, सोडत नाही एकमेकांना.
Paper आहे ना वहिनी, आपल्याच
हा,
नाही तर तुम्ही दोघंचे दोघं जसं धावता ना की ट्रेन मध्ये.
लागतील ना.
आता ट्रेन बघायला बघ जातो काय?
ट्रेन मधला माहोल.
नाही. आणि हे दोघं काय करतात, आम्ही बोलतो बघून येतो, दोघा तिघांना प्रायव्हसी साठी जातात रे हे.
हा.
हिशोब तो आहे.
हरीश दादा ना तुम्ही दोघा.
तुम्ही दोघा मा
आता पण तुम्ही जाऊन आले एक तास.
तो निमित्त रे.
तो निमित्त.
झोपा बिपा झाल्या दुपारच्या आणि आता मस्त 6:45 वाजता आम्ही चहा पितो, कारण इथं लवकर काळोख पडतं.
ते पण
आणि राणी महाराणी उतरतात. या महाराणी उतरा
वरती कोणतं काही टेन्शन नाही ना, आरामात.
आरामात.
इथे 17व्याला कोणी पण येईल.
येस. सो चला मस्त चहा पिऊया आणि मग डायरेक्ट उद्या आता हॉटेलला ना, हॉटेलवरून कुठं
उद्या प्रवास आहे.
उद्या प्रवास नाही, हा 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 4 तासाचा प्रवास.
हा, 4 तासाचा.
सो चला रात्री तेजी येण्यासाठी मस्त काय आपल्या काकूबाई,
रात्री त्याची तू मार खाशील,
काकूबाई.
काकूबाई चहा बनवतात.
तू मार खाशील माझा.
काकूबाई नाही बोलायचं, ताई आहेत आपल्या त्या.
चहा विथ काकू नाही, चहा विथ काकू आपण नवीन स्टॉल ओपन केलेला आहे.
चहा चहा देणार नाही मी आता. चहा देणार नाही.
चला. नाही काकू नाही हो, आमच्या वहिनी आहेत.
पाण्यात
आम्ही असंच प्रेमाने नाव ठेवलंय त्यांचं.
दोन टाकल्या.
ह्यो कोणाचा आहे ना यांचा?
मग तुझं लक्ष कुठे होतं?
ह्यो कोणाचा?
हो देते थांबा, तो एक घ्या.
कोणाचा?
कोरा काला चहा तुझ्यासारखा.
नवीन पाकिट आलं पार्लेजीचा. स्टेटस टाकायची घाई.
मस्त सगळं झोपलेलं आहे. आणि आता वाजलेत, किती वाजले दाखव,
12.
12.
12. आणि भावाचा आहे आपले वाढदिवस, हॅपी बर्थडे.
धन्यवाद धन्यवाद, thank
आता ट्रेन मध्ये cake नाही भेटत तर आम्ही जुगाड केलाय. लाईट लावली तर लोक शिव देतील. Happy birthday to you.
मग याच्या
ओ जा तू वरती जा, अरे जा जा,
अगो जा त्या बस त्यांच्या बाजूला.
आता नको लाजू जा.
ये ये ये
<coughs> ओ लाज गई, ओ लाज गई.
अरे ये रो, अरे ये रो, काय रो तू ये रो.
ये ग, अगं ये ग, ये ये ये.
मग असा बर्थडे कोणचा झालाय का?
ट्रेन मधली माणसं झोपले नाही. ये
हॅपी बर्थडे हे बोला बोला सगळे, happy birthday to you, happy birthday to you. जा पुरं जा, बर्थडे
उद्या रात्री
भरव भरव.
बरोबर आईला घ्या.
कसा आहे cake? Apple flavour, ए ओरिजिनल ऍपल आणलाय.
बायको पाणी
लोक फ्लेवर बनवतात काय,
<laughs>
मग बर्थडे आठवण राहील काय?
तो बघा विश करायला
हो चलो.
Happy birthday.
कुठं बसलं.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
इकडं बघा.
शेट, thank you.
त्यांनी मस्त टॉर्च पकडले.
चलो, फायनली 40 तास ट्रेन मध्ये प्रवास करून आम्ही पोहोचलो. आता इथून पण 4 तासाचा प्रवास आहे गाडीमध्ये. सो यावेळी बस नाही, सर्वांसाठी फोर व्हीलर अवेलेबल केलेले आहेत. सो चला बघूया आता पुढचा प्रवास कसा होतो. आणि हो, सगळी गँग आपल्या सोबत आहे.
ही सर्व मंडळी आपलीच आहे.
सो काकी पुढे आहेत, काकी शिट्टी वाजवते आज.
काकी पुढे गेल्या.
सो बघूया आता हॉटेल वगैरे कसे आहेत, जरा फ्रेश हो आणि मग पहिले खरेदीला जाऊ.
पहिला शॉपिंग.
पहिला शॉपिंग, बाकी काही नाही. नशीब लिफ्ट आहे.
हो.
हा? कसा काम आहे. हो, इंटरनॅशनल एअरपोर्ट वर आलेलो आहोत आता. सो थोड्याच वेळात पोहोचू आम्ही रूमवर. फायनली पोहोचलो गँगटॉकला आणि क्लायमेट बघा कसला भारी आहे.
नुसता पाऊस पाऊस.
पाऊस पाऊस आज बाराच आहे तवरा पर, उद्या नको परू, उद्या लोकेशन बघायचं आहे.
हो ना, उद्या आम्हाला फिरायचं.
सो एक नंबर आवडली, म्हणजे भारी आहे, पर्सनली आवडली आम्हाला.
आणि एरिया एरिया एवढी भारी आहे ना.
येता येता पण पर्सनली सिटी आवडली. मी गाडीत पण बोललो की एक नंबर,
म्हणजे आपल्या मूवी मध्ये कसे शूट वगैरे असते तेव्हा एरिया कशी एकदम पॉश असते तशीच आहे.
सेम टू सेम.
तसा उद्या आम्ही दाखवू तुम्हाला.
आणि हरीश टूर्स अँड ट्रॅव्हल बोलल्यावर रूम बद्दल काय बोलायलाच नका. चला आता हॉटेल बघूया.
ती आमची गाडी आहे.
येस, इनोवा क्रिस्टा डायरेक्ट काय सगळ्यांना सगळ्यांना टोटल जेवढे मेंबर आहेत तेवढ्यांना हॉटेल बघूया.
आमचं सामान उतरवत घेतलाय. सर्वांना क्रिस्टा होत्या. आणि आता हो, आणि आता हॉटेल बघूया.
एक नंबर भाई, नाद करा पण हरीश टूरचा कुठे भारी भाई. रिसेप्शन. सो चला चला.
हा.
नमस्कार वहिनी, बरे आहेत ना?
नको आता मावशी, तू माझा वाचा.
<laughs>
नाही, सकाळपासून काकू, सकाळपासून
नको
नाही, काकू काकू
मावशी.
आता मावशी, आता मावशी आणि मामा, मावशी आणि मामा.
बोलल्यावर राग येतो ना. सो जेवढे रिलेटिव्ह असतील ना ताई, सुषा काकू बोला ना, सुषा काकू
तुषा काकू,
आणि सर्वांनी त्यांना Instagram वर फॉलो करा प्लीज.
फॉलो करा. सो चला रूम बघूया.
तुषा काकूला.
Room tour.
आमची रूम आहे ती म्हणजे 102.
ये रूम आपका है?
येस, हमारा आहे. वा, एक नंबर.
खरंच रूम बद्दल कंप्लेंट कधीच नसते आणि रूम आम्हाला पर्सनली आवडतात हरीश टूर्सच्या.
कधीच नसते, कधीच नसते. आणि व्ह्यू बघ डायरेक्ट रूम मधून ना, एक नंबर.
खाली बघा, मस्त
इकडे या.
सिरियसली एक नंबर
भारी ना. ओ वाव,
भाई, साधा कामच नाही रे. डायरेक्ट व्ह्यू ना,
ओ वाव,
हा रूमच्या बाहेरचा व्ह्यू आहे हो आमच्या.
भारी हो.
एक नंबर.
इथं तुम्हाला दोघांना बसायची सोय पण आहे दादा.
आमची सोय झालेली आहे नाश्ता पाण्याची.
अरे वा वा.
एक नंबर काम आहे, व्ह्यू एक नंबर आवडला आपल्याला. आणि पर्सनली असं वाटेल काय आमच्यासाठी ही रूम आहे, आमच्यासाठी नाही सर्वांसाठी तशी रूम आहे.
सर्वांसाठी सेम रूम आहे.
दाखवतो तुम्हाला ही सेकंड रूम.
ही आपली रूम.
येस, सर्वांना सेम रूम सेम व्ह्यू दिलेला आहे.
एक नंबर क्लायमेट भारी आहे, कुछ भी बोलो. आणि वॉशरूम येस, एक नंबर.
वॉशरूम बघा, आपण आपल्या रूमचा दाखवला नाही. मस्त.
याच्यामुळं आम्ही प्रत्येक ट्रिपला हरीश टूर्स अँड ट्रॅव्हल सोबत येतोच येतो, कारण मॅनेजमेंट एक नंबर, सगळाच एक नंबर असतं. जेवण खावणचा तर नादच नाही, ते तुम्हाला आता थोड्याच वेळात बघायला पण भेटेल काय जेवण आहे असते.
नादच नाही हो.
सो चला आता बॅगा वगैरे वावतो.
बॅगा आणू आपण. आपला वॉशरूम कुठे आहे?
हा इथे बॅगा वगैरे वावतो, वावायची गरज नाही, तेच येतात घेऊन.
आपलं वॉशरूम कसलं फटीत पहिले वॉर्डरोब इथे.
<laughs> एक नंबर. हा हा येस, फ्रेश होऊन या, आम्ही पण फ्रेश होतो लगेच.
वॉशरूम
अरे वॉशरूम आहे का बेडरूम आहे?
आपली बेडरूम होईल.
<laughs> सो चला आता बॅगा वगैरे येतील, फ्रेश होतो, आता डायरेक्ट भेटू. कदाचित फिरायला जाऊ, नाहीतर मग जेवणाच्या वेळी भेटूया.
आहे, एकच आहे ती.
काय
तुमच्या वॉशरूम मध्ये बालदी असेल तर द्या, एकच आहे ती.
एकच आहे, तुम्हाला येईल आता थोड्या वेळात. सो चला थोडा फ्रेश होतो, 2 दिवसाचे कपडे वगैरे काढतो.
2 दिवसाचे, 3 दिवसाचे, आजचा तिसरा दिवस आहे.
मी मुद्दाम बोललो 2 दिवस.
ना ना ड्रायर ना आहे.
सो चला जरा फ्रेश वगैरे भेटतो आणि भेटतो तुम्हाला. आमच्या तयाऱ्या झाल्या काय भाऊ, पण आता एक सीन तुम्हाला दाखवतो या. भाई नाद करा पण बायकांचा नाही, कधीच नाही.
कधीच नाही.
तिने वापर तिकडे धुवलं नाही गाई.
तीच कामावर आली ना आता.
आता एवढी केस पाहिजे
अरे एकीच केस बांधायला तिघी तिघी.
मग हे बघ काय झालंय.
बांधायला नाही, हेअर वॉश केलंय.
तीच आता बोलतो पंकजला सांगायचं ना, आता तीच कामावर आली करायची.
तीच सांगायला लागली. बघ हे बघ,
चला चला.
गुंता झाले ते ट्रेन मध्ये लोलल्या ना.
दोन मध्ये बांधून ठेवलेली ना तिने.
हा
तिने बांधलीच नाही, नाही विंचरलीच नाही.
सो चलो सगळ्यां टकाटक झालेत रेडी आणि आता चाललोत आम्ही. ह्या आमच्या मामी काकू मावशी काय बोलाल ते, पण आम्ही वहिनी बोलतो,
आता झाला, आता अजून नाता नवीन.
आम्ही वहिनी बोलतो.
हा हा.
तुम्ही काय बोलायचं आहे ते बोला. चलो मस्त आता आलोत आम्ही मॉल रोडला आणि एक नंबर भारी, म्हणजे 2 दिवसाची ट्रॅव्हलिंग एका सेकंदात
थकावा दूर, कारण सिटी एवढी किती क्लीन आहे आणि प्लस रोडला असं झाडं लावल्यात ना, एवढं भारी वाटतं ना गार्डन टाईप मध्ये.
थकावा दूर. एक नंबर. तुम्हाला बॅकग्राऊंड वरनं दिसतच असेल क्लीन आहे. येस, आम्ही आले आलेच याला मिनी फॉरेन नाव दिला, सिक्कीम.
हो, मिनी फॉरेन.
हाय बघ, एक नंबर कंट्री, भारी. चलो आता काहीतरी थोडीफार शॉपिंग करू, जेवू आणि हा पहिले फोटो काढूया, ग्रुप फोटो.
शॉपिंग पहिला फोटो काढूयात सर्वजण.
मस्त, एक नंबर. या कधी आलात सिक्कीमला तर नक्की विजिट द्या. पहिलाच तुमची लोकेशन हीच असणार आहे, Mall road.
हो.
चला, मस्त सगळ्यांची खरेदी वगैरे झाले आणि पद्धतशीर सगळेजण जेवायला बसलेत.
ही सर्व आपल्यासोबत दार्जिलिंग गँगटॉक फिरायला आलेली मंडळी आहे, जी आता हा अर्धी फ्लाईटने होती, अर्धी ट्रेनने होते, त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यांना दाखवता आला नाही.
आपल्या सोबत आहेत. येस, पूर्ण गँगटॉक. आता सगळेजण भेटतील. सो बघूया जेवणाचा काय काय बेत आहे. राईस, वरण, कारण आज आहे गुरुवार.
वरण भात, गोवा, बिड्डा,
बिड्ड्याची भाजी, गँगटॉक मध्ये बिड्ड्याची भाजी पहिल्यांदाच कोणीतरी ठेवली असं.
बिड्डा, भेंड्याची भाजी, लापशी आहे ना, लापशी, भजी, लोणचं, पापड, चपाती.
भेंड्याची भाजी आणि हा लापशी भजी आणि पापड, लोणचा. सो चला ताव मारूया पटापट. ब्रो, लवकरच बसलास या?
या जेवूया, जेवायला या.
हा, लवकरच बसलास बायकोला टाकून.
बघितलं.
आम्हाला टाकलास ठीक आहे, बायकोला टाकून बसलास.
येते येते ती.
सो चला, सगळेजण बसले जेवायला, आता आम्ही पण जेवून घेतो. चला, भाऊजींचा आज वाढदिवस आहे.
हे थांब, येऊ दे सगळ्यांना.
सर्वांनी हॅपी बर्थडे बोला कमेंटमध्ये.
हॅपी बर्थडे देवेश दादा.
देवेश दादा, एकच वादा आमचा देवेश दादा. चला, मस्त केक कापून घेऊया.
भाऊजी, भाऊजी बसा.
चला,
अरे
भाऊजीच्या चिठ्ठ्या पडतात. बाबू व्हिडिओ घेण्याचा.
अरे तुम्ही दोघं कापायला पाहिजे माहितीये का मग.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you.
अरे पहिला तुला.
माऊ या.
माऊया.
वा पुढे वा.
Thank you, thank you, धन्यवाद.
अरे यार, कोणी घाण केला लगेच.
खरंच मी नाही.
चला, सगळ्यांनी जेवल्याशिवाय जाऊ नये. घर मालकाची विनंती आहे, कोणी जेवल्याशिवाय जाऊ नये. चला, सगळे केक खाऊनच जावे.
Thank you, धन्यवाद इथे उपस्थिती दाखवल्याबद्दल.
येस. आणि हे थोडा प्रमोशन करतो माझा.
Thank you.
सगळ्याही पंक्ती मेन्सवेअरला व्हिजिट द्या एक दिवशी ना, खरेदी करा.
हां,
<laughs> ऑफर ठेवली आता, दिवाळीची ऑफर येईल लवकरच. <laughs> Happy birthday. चल, प्रमोशन, पहिला प्रमोशन झालं पाहिजे.
धन्यवाद.
आणि आता खोलून दाखवायचा हा
अगं बाई.
बॉस.
बॉस. 5 तिथे
ओ,
ये असा पिसा कर हो.
कसं कसं?
भारी आहे.
बघू बघू.
मस्त, एक नंबर.
गेलीस तरी कधी ना आणलास तरी कधी.
आणला तरी कधी. अरे नको, तूच गेला असेल बरोबर. यो पाहिजे मला यो. चला, स्पेशल सेकंड केक नवरा बायकोचा.
नवरा बायकोचा.
बॉर्बॉन एडिशन.
हा कसा केक आहे बघा. म्हणजे हा फक्त सिक्कीम मध्येच मिळतो, बाकी कुठे ना. ऑल महाराष्ट्र तुम्ही बघा, असा कुठेच केक मिळणार नाही.
भेटतो आता, भेटतो वापस.
नाही नाही, बनवलाय, हाताने बनवलाय स्वतः. सो चला, happy birthday to you, happy birthday to you. रा री रा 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 रा.
Happy birthday to you.
Thank you.
बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजार साल, ये मेरी ये आरज़ू. Happy birthday to you, हो happy birthday to you Mau, happy birthday to you, happy birthday to you. So चला, आता आमची 10 दिवस अशीच एन्जॉयमेंट असणार आहे.
आणि आता
तुम्ही कंटिन्यू राहा आमच्यासोबत ट्रिपमध्ये. आणि केक खातो आता मस्त की.
माऊ वाट बघतीये.
माऊ.
माऊ या.
खावा, केक खावा. सो चला, आजचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो.
आणि आमच्या ट्रिपचे ब्लॉग मिस नका करू, खूप सारा एन्जॉय करणार आहोत आम्ही.
येस. सो पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत
Bye
Bye
bye bye.
bye.
bye.